Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पशुसंवर्धन विभागामार्फत वडूज इथं महिलांना कोंबडी वाटप. एकात्मिक कुक्कुटपालन योजनेअंतर्गत जिल्हा परिषद सातारा, पंचायत समिती, पशुसंवर्धन आणि बचत गट विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वडूज, तालुका खटाव येथील पंचायत समितीमध्ये कोंबड्या वाटप करण्यात आल्या. यासाठी एकूण 291 महिला गटांपैकी 286 गटांना मंजुरी मिळाली असून त्यापैकी 236 गटांना कोंबड्यांचं वाटप करण्यात आले. प्रत्येक महिलेला 25 कोंबड्या व 3 कोंबडे असे एकूण 28 पक्षी वाटप करण्यात आले. तर 1220 रुपये पक्षी खाद्यासाठी अनुदान संबंधित लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट वर्ग करण्यात येणार आहे. तर योजना 50% अनुदानावर असून या योजनेस महिला बचत गटांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. या योजनेमुळे महिला जास्तीत जास्त प्रमाणावर कुक्कुटपालन करतील आणि आर्थिक सक्षम बनतील, असं मत पशुधन विकास अधिकारी डॉक्टर लोखंडे यांनी व्यक्त केले. तर सर्व बचत गटांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील यांनी केले. कोंबडी पालन हा ग्रामीण भागातील महिलांना आर्थिक स्रोत वाढवणारा मोठा व्यवसाय असून गावातील प्रत्येक महिलेला कुक्कुटपालनासाठी प्रोत्साहित करणार असल्याचं यावेळी लाभार्थी महिलांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले. कार्यक्रमास पंचायत समिती तसेच पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, बचत गट, महिला आदींची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
एकात्मिक कुक्कुटपालन योजनेअंतर्गत आज पंचायत समिती खटाव येथे तलंग वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण 291 लाभार्थ्यांना 28 कोंबड्यांचा एक गट याप्रमाणे 291 लाभार्थ्यांना याचं वाटप करण्यात आलेलं आहे.
एकात्मिक कुक्कुट गट या योजनेअंतर्गत जिल्हा परिषद सातारा, पंचायत समिती, पशुसंवर्धन विभाग सातारा, त्याचबरोबर बचत गट विभाग यांच्या अनुषंगाने, यांच्या संयुक्त विद्यमानाने हा जो कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमात आपल्याला एकूण 291 गट मंजूर होते. त्यापैकी खटाव आणि माण मतदारसंघातले 236 गटाचे वाटप झालेले आहे आणि ह्या 236 गटामध्ये प्रत्येक महिलेला 28चा गट आहे, त्यापैकी 25 तलंगा आहेत 2 महिन्याच्या आणि 3 कोंबडे 3 नर अशी ही योजना आहे. त्याचबरोबर आपण 1220 रुपयाचं त्यांना खाद्यासाठी अनुदान डायरेक्ट त्या महिलांच्या अकाउंटला जमा करणार आहोत. अशी एकंदरीत योजना आहे आणि 50% अनुदानावर आहे. त्याचबरोबर त्या गटात ज्या महिला आहेत त्यांनी पिंजरा आणि न्यायालयाची सोय त्यांनी करायची आहे 50% अनुदानात. अशी एकंदरीत ही योजना आहे आणि ह्या योजनेअंतर्गत आपण टोटल 286 लाभार्थींना लाभ देणार आहोत. त्यापैकी 236ना आज लाभ दिलेला आहे आणि उर्वरित राहिलेला जो लाभ आहे तो पुढच्या गटात देण्यात येईल.
विचारतोय. गाव कुठलं?
वडी.
बचत गट कुठला?
विघ्नहर्ता समूह.
बरं, किती सदस्य आहेत बचत गटात?
10.
हां, बरं, आता काय झालं नेमकं? पशुसंवर्धन ह्यांच्या विभागाकडून तुम्हाला जे काय मिळाले, काय काय मिळाले आणि कसं कसं आहे?
25 कोंबड्या मिळाल्या आणि 3 नर मिळाले, 28 एकूण.
बरं, आता ह्याचं तुम्ही पुढं कसा यूज करणार आहे कोंबड्यांचा?
कुक्कुटपालन करणार.
बरं, आणि महिलांना वगैरे?
वाढवणार, जास्तीत जास्त कसं पक्षी वाढतील ते बघू.
बरं, आणि तसं तुमच्या गावात बाकीच्यांना तुम्ही तसं प्रोत्साहित करणार का ह्या कोंबड्या पालनसाठी?
हो. आता झाल्यात बऱ्याच महिला, 12 महिला झाल्यात, अजून कशा जास्त होतील ते प्रयत्न करणार.
बरं, ही पंचायत समिती जिल्हा परिषद विभागाची शासनाची योजना तुम्हाला कशी वाटली?
छान वाटली.
का छान वाटली?
का तर महिलांना उद्योग पण व्यवसाय पण करायला वेळ मिळाला, आणखीन अनुदान आहे त्याला.
अनुदान आहे म्हणून की उद्योग करायला छान आहे?
उद्योग करायला संधी मिळाली त्यांना.
ओके. हां, बोला, गाव?
लांडेवाडी.
बचत गट?
ज्ञानेश्वरी.
किती कोंबड्या मिळाल्या?
13 महिलांना कोंबड्या मिळाल्या.
ओके.
364 कोंबड्या मिळाल्या.
बरं, काय याचा आता वापर कसा करणार? आषाढी आता संपलाय, म्हणजे पाळणार का?
आम्ही या व्यवसायासाठी कोंबड्या वापरणार आहोत.
ओके ओके.
अंड्यांचं उत्पादन महिलांना करणार आहोत.
म्हणजे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी महिलांचा.
हा, आणि आम्हाला याचे मार्गदर्शन आमच्या जाधव सरांनी केले.
ओके. जाधव सरांनी एकट्याने केले की ह्या साहेबांनी पण केले?
ह्या साहेबांनी जाधव सरांना सांगितलं आणि जाधव सरांनी आम्हाला सांगितलं.
ओके. तुम्हाला म्हणजे ह्याबद्दल काय वाटतंय, म्हणजे योजना कशी आहे, शासनानं अजून काय करावं?
आम्हाला या योजना खूप छान वाटली.
हं.
अशा प्रकारे आम्हाला बचत गटांना अशा भरपूर योजना काढाव्यात असं आम्ही सगळ्यांना प्रोत्साहन करू आणि महिला पण आम्हाला अशा प्रोत्साहित करतील.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.